मध्यमवर्गीयांसाठी कायमच गुंतवणुकीतलं मोठं आकर्षण असणारं सोनं सध्या मात्र आकाशाला गवसणी घालतंय. चार पैसे गाठीला आले की सोनं घेऊन टाका ही आपल्या पूर्वजांची परंपरा आज सोन्यातल्या गुंतवणुकीचं महत्त्व अधोरेखित करते. भारतीय संस्कृतीमध्ये साडेतीन मुहूर्तांवर सोन्याची खरेदी केली जाते. सध्या मात्र हे सगळंच मध्यमवर्गीयांच्या आवाक्याच्या बाहेर गेलंय, कारण समोर असणाऱ्या लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर सोन्यानं आता सत्तरी पार केली आहे आणि सोनं कदाचित पंच्याहत्तर हजारांच्याही पुढे जाऊ शकतं असा अंदाज गुंतवणूक विश्लेषक व्यक्त करतायत. मात्र ज्यावेळी सोन्याचे भाव वाढतात ही बातमी येते त्यावेळी प्रत्येक घरातली एखादी तरी व्यक्ती माझ्या लग्नाच्या वेळी सोनं इतकं स्वस्त होतं किंवा माझ्या जन्माच्या वेळी सोनं इतकं स्वस्त होतं याचे दाखले देतात. त्याच पार्श्वभूमीवर आजच्या व्हिडिओमधून सोन्याला ही वाढती झळाळी कशी मिळाली ते बघूयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सोनं खरं तर नुसता मौल्यवान धातू नसून प्रत्येकाच्या हृदयाजवळ असणारा तो एक आठवणीचा ठेवा आहे. भारतात इतर धातूंच्या तुलनेत सोन्याला अनन्यसाधारण महत्व आहे, तितकीच मागणी देखील आहे. स्त्रियांचं सोनप्रेम तर सर्वश्रुत आहे. साडेतीन मुहूर्तावर लग्न सराई असली की आणि सणावारांच्या दिवसांमध्ये सोन्याला मोठी मागणी असते. साऊथ इंडियामध्ये तर सोनं अधिक प्रमाणावर खरेदी केलं जातं. मध्यमवर्गीयांचं सगळ्यात आवडीचं गुंतवणुकीचं सुरक्षित माध्यम हे सोनं असतं. मात्र आता हीच सर्वसामान्यांची लाडकी गुंतवणूक आवाक्याच्या बाहेर गेली आहे. गुरुवारी तर सोन्यानं उच्चांकच गाठला. India Bullion and Jewellers Association या संघटनेनं प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार चोवीस कॅरेट सोन्याचा भाव दहा ग्रॅमसाठी एकोणसत्तर हजार नऊशे दोन रुपये इतका नोंदवला गेला. त्यामध्ये जीएसटी, घडणावळ आणि स्थानिक कर जर मिळवला तर ती रक्कम एकाहत्तर हजार चारशेच्या वर पोहोचली. आजवरचा सोन्यातला हा सर्वाधिक उच्चांक गाठणारा दर ठरला. येणाऱ्या काही दिवसात सोनं पंच्याहत्तर ही पार करेल असा अंदाज वर्तवला जातोय. मात्र आज सत्तरी पार करणारं सोनं कसं वाढत गेलं ते आज या व्हिडिओतून आपण बघूयात. सोन्याच्या भावात गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं वाढ होतीये. याचं कारण रशिया, युक्रेन आणि हमास, इस्रायल या प्रदेशातील अशांतता, युद्धजन्य परिस्थिती तसंच युरोपातील अनेक देशांच्या अर्थव्यवस्था सध्या संकटात आहेत. अमेरिकेत सार्वत्रिक निवडणुका होऊ घातल्या आहेत, तिथंही चलनवाढीचं मोठं संकट आहे. एकंदरीतच आंतरराष्ट्रीय बाजार आणि एकूणच तिथली राजकीय आणि आर्थिक परिस्थिती या सगळ्यांचाच परिणाम यामुळे सोन्याच्या किमतीमध्ये मोठी वाढ होताना दिसतीये. गेल्या चार दिवसात सोनं कसं वाढत गेलं ते आपण चार्टच्या माध्यमातून समजून घेऊयात.
एक एप्रिलला चोवीस कॅरेट सोन्याचा भाव होता अडुसष्ट हजार सहाशे त्रेसष्ट रुपये. त्यानंतर एकाच दिवसात सोनं तीनशे रुपयांनी महागलं. त्यामुळे दोन एप्रिलला सोनं झालं अडुसष्ट हजार नऊशे एकसष्ट रुपये. तीन एप्रिलला सोन्याची किंमत झाली एकोणसत्तर हजार तीनशे चौसष्ट रुपये. तर चार एप्रिलला सोनं एकोणसत्तर हजार नऊशे म्हणजे जवळजवळ सत्तरीला पोहोचलं. आणि सध्या एक तोळा जर सोनं घ्यायचं झालं आणि त्यात जीएसटी आणि घडणावळ स्थानिक कर मिळून तुम्हाला जवळपास दहा ग्रॅम सोन्यासाठी एकाहत्तर हजार चारशे रुपये मोजावे लागतायत. प्रत्येक शहरानुसार थोडाफार फरकाने यात फरक असेल, पण फार जास्त नाही. गेल्या पंचाहत्तर वर्षात सोन्याचा हा दर कसा वाढत गेला ते आपण बघूयात. गेल्या पंचाहत्तर वर्षात सोन्याच्या किमतीत हजारोंची वाढ झाली. ज्यावेळी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला देश स्वतंत्र झाला, त्यावेळी चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्यासाठी अठ्ठ्याऐंशी रुपये मोजावे लागत होते. एकोणीसशे एकोणसाठ ला सोन्यानं पहिल्यांदा शंभरी गाठली आणि त्यावेळी एकोणीसशे एकोणसाठ ला दहा ग्रॅम सोन्यासाठी एकशे दोन रुपये मोजावे लागत होते. नंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये सोन्यानं एक हजार रुपयांचा दर गाठला होता, तर एकोणीसशे शहाण्णव ला सोनं पाच हजाराच्या घरात गेलं होतं. दोन हजार सात मध्ये सोन्यानं दहा हजारांचा भाव गाठला होता. त्यानंतर सोन्याच्या किमतीत विक्रमी वाढ होत गेली. दोन हजार दहा मध्ये सोनं वीस हजार रुपये तोळा झालं, तर दोन हजार अकरा मध्ये सोन्यानं सव्वीस हजाराचाही टप्पा ओलांडला होता. दोन हजार बावीस मध्ये सोन्यानं बावन्न हजार रुपयांचा भाव गाठला आणि सोन्यानं पन्नाशी पार केली. दोन हजार तेवीस मध्ये पासष्ट हजारांवर सोनं पोचलं आणि आता एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये तर सोन्यानं सत्तरी पार केली आहे. आपण हे सगळं चोवीस कॅरेट सोन्याबद्दल बोलतोय. येणाऱ्या काळात सोनं पंच्याहत्तर हजार रुपये प्रति तोळा होणार असं गुंतवणूक तज्ज्ञ सांगतायत. त्यामुळे कधी काळी अठ्ठ्याऐंशी रुपये तोळा असणारं सोनं आज सत्तर हजार रुपये तोळा झालाय. मध्यमवर्गीयांची ही लाडकी गुंतवणूक मध्यमवर्गीयांपासून काहीशी दूर जाताना दिसतीये. असं असलं तरी भारतातलं सोनं प्रेम सर्वश्रुत आहे. त्यामुळे वाढत्या किमतीत देखील सोनं खरेदी केल्या जाण्याची शक्यता ही निश्चित आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जन्माच्या वेळी, तुमच्या लग्नाच्या वेळी सोन्याची नेमकी काय किंमत होती ती कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.